नमस्कार. हरितालिका व्रताची पौराणिक कथा. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी केले जाते. हे व्रत सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य आणि इच्छित पती मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पुराणानुसार हिमालय राजांनी आपली कन्या पार्वती हिचा विवाह विष्णूसोबत करण्याचा निर्णय घेतला. परंतु पार्वतीच्या मनात मात्र फक्त महादेव यांनाच पती म्हणून स्वीकारायची दृढ इच्छा होती. हे कळताच ती आपल्या सखीबरोबर घनदाट जंगलात गेली. तिथे तिने वाळूत शिवलिंग तयार करून उपवास, कठोर तप आणि निर्जल व्रत सुरू केले. तिच्या सखीच्या सल्ल्यानेच तिने हरितालिका व्रत केले. पार्वतीच्या अखंड भक्तीने महादेव प्रसन्न झाले. ते प्रकट होऊन म्हणाले, हे पार्वती, तुझा विवाह माझ्याशीच होईल. जो कोणी स्त्री या दिवशी श्रद्धेने हे व्रत करेल तिला अखंड सौभाग्य, पतिसुख आणि इच्छित फल प्राप्त होईल. यानंतर भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह झाला. त्यामुळे हे व्रत सौभाग्यवर्धक आणि अत्यंत पवित्र मानले जाते. या प्रकारे हरितालिका व्रत केल्यास स्त्रियांना अखंड सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य आणि इच्छित फल प्राप्त होते. म्हणूनच हे व्रत सर्व स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. हर हर महादेव, जय गौरी शंकर.